श्रीराम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सार्थ श्री दासबोध दशक 8वा, समास 8वा, आत्मदर्शन. संतांच्या सानिध्यात असता अनेक गोष्टी समजतात. त्यापैकी ज्या गोष्टी परमार्थाला अत्यावश्यक आणि पायाभूत असतात त्या साधकाने निवडून काढाव्या. स्वानंदघन आत्मा तो मीच आहे, परब्रह्म ते मीच आहे, हे संतांचे वचन अगदी दृढपणे ध्यानात ठेवावे. आपण मूळ परमात्म स्वरूप आहोत हे गूढ रहस्य सत्समागमामध्ये आपणास समजते. तो परमात्मा शाश्वत आहे, निराकार आहे, अनंत व अपार आहे, व्यापक आहे आणि अनेकांमध्ये एकपणाने भरून राहिलेला आहे. त्या परमात्म स्वरूपाचे ज्ञान करून घेणे, मी तोच आहे असा प्रत्यक्ष अनुभव घेणे हा परमार्थाचा प्राण होय. मुळात आपण परमात्मा स्वरूप असलो तरी आपल्याला त्याचा विसर पडला. आज आपण देहरूपच झालो आहोत. याचा परिणाम असा दिसून येतो की आपल्यामध्ये एक खरा व खोटा असे दोन मी वावरतात. यापैकी देहबुद्धीने पोचलेला खोटा मी सर्वस्वी नाहीसा झाल्यावाचून आत्मबुद्धीचा खरा मी आपल्या पूर्ण ऐश्वर्याने प्रकट होत नाही. खोटा मी नाहीसा करण्यासाठी त्यास भगवंताच्या चरणी वाहणे हाच सर्वोत्तम उपाय होय. यालाच आत्मनिवेदन भक्ती म्हणतात. आत्मनिवेदनाने खोटा मी मरून खरा मी प्रगट होतो. खरा मी प्रगट झाल्यावर परमात्म स्वरूपाचे ज्ञान होण्यास विलंब लागत नाही. देवाला पाहायला जाणारा साधक अशा रीतीने स्वतः देवरूपच होतो. मग देवापासून त्यास निराळे करू म्हटले तरी करता येत नाही. स्वानंदघन आत्मा तो मीच आहे हे संतवचन मनात पूर्णपणे ठसवून घ्यावे. सतत साधनात राहावे आणि स्थूल, सूक्ष्म, कारण व महाकारण या चार देहांच्या साधनाच्या बळाने लोप करावा. शास्त्रप्रचिती, गुरुप्रचिती व आत्मप्रचिती या तीन प्रचिती अखेर एकच कशा आहेत हे स्वतःच्या अनुभवाने ओळखावे. अखेर आत्मज्ञानाच्या सामर्थ्याने देहामध्ये दिसून विदेहीपणाची दशा भोगावी. आत्मदर्शन घडले असता आपले हरवलेले आपणास परत मिळते. आत्मज्ञानाने दृश्य सगळे नाहीसे होते. ध्यानधारणा विराम पावते, कल्पना वाहणे बंद पडते आणि देहबुद्धी नाश पावते. मी परब्रह्म स्वरूप आहे असा साक्षात्कार झाल्यावर निसंग परमात्म्याला लागलेला संग सुटतो. अद्वैताला लागलेले द्वैत विरून जाते. अनंताचा अंतवंतांशी आलेला संबंध तुटतो. असे उपाधिरूप असलेले सगळे नाहीसे होते. केवळ आत्मस्वरूप तेवढे शिल्लक उरते. आपण परमात्म स्वरूप आहोत हे खरे, पण त्या स्वरूपाचे लक्षण काय असा प्रश्न उत्पन्न होतो. म्हणून आता परमात्म्याचे वर्णन समर्थ करतात.
तूच तो परमात्मा आहेस असे मागील समासामध्ये त्यांनी सांगितले. त्या परमात्म्याचे लक्षण पुढील प्रमाणे आहे. परमात्मा स्वरूपाला जन्म नाही, मृत्यू नाही, कोठे येणे नाही, जाणे नाही, तसेच त्यास बंधन नाही, म्हणून त्यास मोक्ष पण नाही. परमात्मा निर्गुण व निराकार आहे, अनंत व अपार आहे. परमात्मा नित्य निरंतर अगदी जशाचा तसा असतो. परमात्मा सर्वांना व्यापून असतो. तो अनेकांमध्ये एकपणाने राहतो, पण तो बरोबर कसा आहे हे तर्काने आकलन होणे शक्य नसते. परमात्मा तर्काने आकलन होऊ शकत नाही असे वेद व श्रुती सांगतात. परंतु परमात्मा भक्तीने प्राप्त होतो यातही संशय नाही. भक्तीने परमात्मा स्वरूपाचा साक्षात्कार होतो. त्यातल्या त्यात 9 भक्तींपैकी आत्मनिवेदन भक्तीने हमखास आत्मज्ञान प्राप्त होते. परमात्म्यास शरण जाऊन त्याच्याशी अनन्य होणे हे आत्मनिवेदनाचे मर्म आहे. भक्त देवाशी अनन्य झाला की तो देवस्वरूपच बनतो. ज्या भक्तीने साधक भगवंताशी एकरूप होतो ती 9 प्रकारची आहे. नवविधा भक्तीच्या मार्गाने जाऊन पुष्कळ भक्त पावन झाले. 9 प्रकारच्या भक्तीमध्ये आत्मनिवेदन भक्ती अत्यंत श्रेष्ठ आहे. तिच्यामध्ये सर्व भक्तींचे रहस्य साठवलेले आहे. आत्मनिवेदन स्वतः अनुभव घेण्याचा विषय आहे, म्हणून स्वतः अनुभव घेऊनच त्याचा विचार करावा. आपण स्वतःला देवाला अर्पण करावे. हा जो आपला मी देवास अर्पण करण्याचा अनुभव त्याला आत्मनिवेदन म्हणतात. आत्मनिवेदन म्हणजे देवाच्या चरणी आत्मसमर्पण होय. काही लोक देवाची महापूजा करतात. महापूजा आटोपल्यावर पूजा करणारा आपले शिर देवाला वाहून टाकतो. आत्मनिवेदनाची भक्ती अशी देवाच्या अत्यंत निकट असलेली भक्ती आहे. देवाच्या चरणी आपले स्वतःचे संपूर्ण समर्पण करणारे भक्त फार थोडे आढळतात. अशा भक्तांना परमात्मा ताबडतोब मुक्ती देतो. आत्मनिवेदन किंवा संपूर्ण समर्पण म्हणजे काय? देवाच्या चरणी स्वतःचे समर्पण करावे हे ठीक आहे, पण आपण स्वतःला समर्पण कसे करावे, कोठे जाऊन पडावे किंवा देवापुढे आपले शिर तोडून टाकावे हे कळत नाही. श्रोत्याचे असे बोलणे ऐकून सर्वज्ञ वक्ता आता उत्तर देतो. ते ऐकण्यासाठी श्रोत्यांनी मन एकाग्र करावे. प्रथम मी कोण आहे याचा शोध घेणे हे आत्मनिवेदनाचे लक्षण आहे. मी कोण आहे याचा शोध लागल्यानंतर निर्गुण परमात्मा कसा आहे ते जाणावे. देव कसा आहे, भक्त कसा आहे, देव आणि भक्त यांचा संबंध कसा आहे याचा शोध करीत गेले तर आत्मनिवेदन आपोआप घडते. देव शाश्वत आहे, आपण शाश्वत नाही हे भक्त समजतो. देवाची ओळखण करायला गेले असता भक्त देवाशी तद्रूप होतो. मग देव आणि भक्त यांच्यामध्ये वेगळेपण उरतच नाही. त्यांच्यामध्ये यत्किंचितही निराळेपण शिल्लक उरत नाही. भगवंतापासून विभक्त नाही म्हणून तो भक्त होय, त्यास बंधन नाही म्हणून तो मुक्त होय. मी हे शास्त्राधाराने बोलत आहे म्हणून ते अगदी योग्य आहे, अयोग्य असणे शक्य नाही.
देव आणि भक्त या दोघांचे मूळ स्वरूप पाहायला गेले की दोघांमधील भेदच नाहीसा होतो. या सगळ्या दृश्याहून वेगळा असा परमात्मा तेवढा शिल्लक उरतो. त्या परमात्म स्वरूपाशी समरस झाल्यावर दोनपणाला, द्वैताला किंवा मी तूपणाला जागाच उरत नाही. मग हा देव आणि हा भक्त असा भेदाचा विचार राहू शकत नाही. आत्मनिवेदनाने स्वतःचे संपूर्ण आत्मसमर्पण झाले की अभेद भक्तीची अवस्था प्राप्त होते. त्या अवस्थेला सायुज्य मुक्ती म्हणतात. ही गोष्ट अगदी खरी आहे. भगवंताशी एकदा समरस झाला की भक्त पुन्हा मीपणाने वेगळा राहू शकत नाही. जो संतास किंवा सद्गुरू शरण जातो आणि ज्याच्या अंतःकरणामध्ये अद्वैताचे गुरुवचन ठसते, त्याच्या बुद्धिरचनेमध्ये मी आत्मस्वरूप आहे असा प्रकाश पडतो. तो स्वरूपमयच होतो. मग त्याला मीपणाने वेगळा करावा म्हटले तरी तो वेगळा होणार नाही. एखादी नदी सागराला जाऊन मिळाल्यानंतर तिला निवडून वेगळी काढता येत नाही किंवा परिसाचा स्पर्श होऊन लोखंडाचे सोने झाल्यावर ते कधीच काळे पडत नाही. त्याचप्रमाणे जो भगवंताशी समरस झाला तो काही केल्या मीपणाने वेगळा राहू शकत नाही. भक्त देवच झाल्यावर तो देवाहून विभक्त असू शकत नाही. देव आणि भक्त हे दोघे दोन नसून एक रूपच आहे. या विचारांमधील खरा अर्थ ज्याला बरोबर समजला अशा साधकाला तो विचार मोक्षापर्यंत नेतो हे ओळखावे. आता हे विवेचन पुरे. आपण भक्त बनावे आणि देवाचे दर्शन घ्यावे. असे दर्शन जो घेतो त्या भक्ताच्या अंगी भगवंताचे ऐश्वर बांधते. देहबुद्धी असते तोपर्यंत भक्ती होऊ शकत नाही. त्यासाठी देहातीत होणे अवश्य असते. परब्रह्म देहातीत आहे, त्याच्याशी तद्रूप व्हावयासाठी आपण देहाच्या पलीकडे गेले पाहिजे. मी देहच आहे या भावनेने आपण राहिलो तर आपल्याला देहाची दुःखे सोसावी लागतात. देहबुद्धी सोडून आपण जर देहातीत झालो तर आपल्याला परब्रह्माचा लाभ होतो. यावर श्रोता विचारतो की देहातीत कसे व्हायचे ते सांगावे, परब्रह्माचा लाभ कसा करून घ्यायचा आणि ऐश्वर्याची लक्षणे कोणती ते सांगावे. श्रोत्यांनी हे प्रश्न विचारल्यावर वक्त्याने त्यांना उत्तर दिले ते उत्तर ऐकावे. परब्रह्म देहातीत वस्तू आहे ही गोष्ट ध्यानात ठेवावी. तू स्वतः विदेही झालास, देहातीत झालास म्हणजे तुला देहबुद्धी किंवा देहाची आसक्ती मुळीच सहन होणार नाही. देहातीत असणारी आत्मबुद्धी ज्याला प्राप्त झाली तो विदेही बनतो. वेदसुद्धा त्यांची स्तुती करतात. अनेक शास्त्रांचे नुसते अध्ययन करून आत्मबुद्धी निर्माण होत नाही. मी देह आहे ही भावना सोडली की विदेहीपणाचे ऐश्वर प्राप्त होते. मी देहच आहे ही भावना जोपर्यंत आहे तोपर्यंत अधोगती काही चुकत नाही. या कारणासाठी सत्पुरुष जे सांगतात त्यांचे ते सांगणे खोटे मानू नये. संतांचे खोटे मानण्याने दोष लागतो. तत् त्वम असी, ते तू आहेस म्हणजे खरा मी स्वानंद घन आत्मा आहे असे संत सांगतात.
माया नाहीशी होऊन मग स्वानंदाचा अनुभव घेऊ ही कल्पना वेडेपणाची समजावी. मायेच्या पसाऱ्यामध्ये राहून देहातीत अवस्था विदेहावस्था भोगण्यातच खरी मजा आहे. यावर श्रोता विचारतो की संतांचे सांगणे कोणते ते सांगावे, कशावर खरा विश्वास ठेवावा हे एकदा स्वामी आपण मला सांगावे. वक्ता सांगतो की सोहम म्हणजे तो आत्मा मीच आहे, मीच तो स्वानंद घन आत्मा आहे, ज्याला जन्म नाही असा आत्मा तूच आहेस. हे संतांचे सांगणे आपण आपल्या मनात अगदी घट्टपणे धरावे. तू शाश्वत ब्रह्म आहेस हाच महावाक्याचा खरा अर्थ आहे. त्या वचनाचा कधीही विसर पडू देऊ नये. देहाचा अंत झाल्यावर मग मला अनंत ब्रह्म प्राप्त होईल हे बोलणे वेडेपणाचे, अज्ञानाचे आहे, ते आपण खरे मानू नये. काही मूर्ख लोक असे म्हणतात की विश्वाचा प्रलयकाळ आला म्हणजे माया नाहीशी होईल, ती नाश पावली की आम्हाला ब्रह्मप्राप्ती होईल, एरवी नाही. कल्पांती माया नाश पावेल किंवा देहाचा अंत होईल तेव्हा मग निवांतपणे आपणास ब्रह्मप्राप्ती होईल असे हे वेडे लोक म्हणतात. या बोलण्याला काही आधार नाही, कारण आत्मज्ञानाने मिळणारे समाधान अशा प्रकारचे नाही. समाधानाचे लक्षण काही निराळेच आहे. सैन्य सगळेच्या सगळे मरून गेल्यावर मग आपण सिंहासनावर बसावे असा जर एखाद्याने विचार केला तर तो खात्रीने वेडेपणाचाच ठरेल. सगळे सैन्य जिवंत असून राज्य करण्यात खरी शोभा आहे हे त्या वेड्यास कळत नाही. माया असून नसल्यासारखी व्हावी, देह असून विदेह अवस्था असावी असे जे समाधान आहे त्याचा थोडा अनुभव आपण घ्यावा. एकदा राज्यपद हातात आल्यावर मग परिवार म्हणजे सैनिक व नोकरचाकर काहीच करू शकत नाहीत. परिवार पाहिला म्हणून राज्यपद हातचे गेले असे कधीच घडत नाही. त्याचप्रमाणे आत्मज्ञान प्राप्त झाल्यावर दृश्याचे व आपल्या देहाचे भान राहत नाही, म्हणून दृश्य दृष्टीस पडले तरी अंतरीचे समाधान भंगत नाही. एक माणूस रस्त्याने चालला होता. त्याने रस्त्यात पडलेली झाडांची मुळी पाहिली. तो साप आहे अशी कल्पना होऊन तो माणूस फार घाबरला. पण नीट पाहिल्यावर ती मुळी आहे, साप नव्हे असे त्यास निश्चितपणाने कळाले. त्याचे भय तात्काळ नाहीसे झाले. मग सापाला मारण्याचा प्रश्नच उरला नाही. त्याचप्रमाणे अज्ञान दशेत माया भयंकर वाटते, भय उत्पन्न करते, पण आत्मानात्म विचार केला की माया भ्रामक आहे, जशी दिसते तशी ती नाही अशी खात्री होते. आत्मज्ञान झाल्यावर मायेचा धाक, मायेचे भय बाळगण्याचे कारण उरत नाही. वाळवंटामधून चाललेल्या एका प्रवाशाला चहूकडे पाणीच पाणी पसरलेले दिसले. त्यातून पलीकडे कसे जाता येईल याची त्यास चिंता वाटू लागली. पण ते मृगजळ आहे, खरे पाणी नाही ही गोष्ट त्याच्या लक्षात आली. त्याचबरोबर त्यातून पार पडण्याचे संकट नाहीसे झाले.
एका माणसाला झोपेमध्ये एक भयंकर स्वप्न पडले, त्यामुळे स्वप्नांमध्ये तो फार घाबरला. पण तो जागा झाल्यावर त्याचे भय आपोआप नाहीसे झाले. अशा रीतीने माणूस स्वतः कल्पना करतो आणि त्या कल्पनेच्या पायी घाबरतो. माया देखील आपल्या कल्पनेचाच परिणाम आहे. पण आपण स्वानंदघन आत्मस्वरूप आहोत हा अनुभव आल्यावर आपण कल्पनेच्या पलीकडे आहोत याची खात्री पटते. जो निर्विकल्पच आहे त्याला माया दुःख देऊ शकत नाही, तो निर्भय असतो. आत्मप्रचितीने स्वस्वरूपाशी तदाकारता होते आणि जिकडे तिकडे स्वरूपच पसरलेले आढळते. अंतकाळी मनाची जशी अवस्था असते तशी मेल्यानंतर गती मिळते असे सर्वजण सांगतात. हे जर खरे तर मी स्वानंदघन आत्मा आहे हा दृढ विचार मनात राहून जर देहबुद्धीचा अंत झाला तर स्वस्वरूपाची प्राप्ती आपोआपच होईल यात शंका नाही. चार देह म्हणजे सारा दृश्य प्रपंच, त्याचा अंत म्हणजे माया, जन्माच्या मुळांचे स्थान म्हणजे अविद्या किंवा वासना. माया आणि अविद्या यापासून अलिप्त असणारा जो आत्मा तो तूच आहेस. ज्याची दृढनिष्ठा अशी असते त्याला ज्ञानाने आत्मदर्शन खात्रीने घडते. गती आणि अधोगती, सद्गती आणि दुर्गती या दोन्हीपासून आत्मा निराळा राहतो. आत्मस्वरूप वर्णन करताना वेदांची मती हरली या आत्म्याच्या ठिकाणी गती आणि अवगती या बदलणाऱ्या अवस्थांना वाव नाही. आत्मदर्शनामध्ये शास्त्रप्रचिती, गुरुप्रचिती आणि आत्मप्रचिती या तिन्हीचा समन्वय होतो. जे स्वस्वरूप शास्त्रांमध्ये सांगितलेले आहे त्याचा तसाच अनुभव सद्गुरूला आलेला असतो आणि सद्गुरूला आलेला अनुभव तसा शिष्याला देखील येतो. म्हणून तिन्ही अनुभव मूलतः एकरूपच असतात. हा एकपणा म्हणजे तीन प्रचितींची ऐक्यता समजावी. ब्रह्मवस्तूचा स्वतःला साक्षात्कार झाला म्हणजे मी आत्मस्वरूप आहे असा प्रत्यय येतो. त्यामुळे मी जीव आहे ही भ्रमाची भावना नाहीशी होते. अशा रीतीने सद्गुरूंकडून आलेल्या ज्ञानाने प्राणी उत्तम गतीला जातो. ज्यावेळी सद्गुरू आपले ज्ञान शिष्याला देतो त्यावेळी त्याच्या चारी देहांचा अंत होतो. त्यामुळे त्याला स्वस्वरूपाचा निधिध्यास लागतो. एकाच वस्तूचे सातत्याने चिंतन राहू लागले की त्या वस्तूचा निधिध्यास लागला असे म्हणतात. सत्संगामध्ये श्रवण झाल्यावर त्याचे मनन करावे. मननाचा उत्कर्ष होऊन निधिध्यास निर्माण झाला की साधना स्थिर झाली असे समजावे. निधिध्यासाने साधक अखेर ध्येयरूपच बनून जातो. तो आत्मस्वरूप बनतो. जो आत्मस्वरूप बनतो तो सायुज्य मुक्तीचा मालक होतो. आपल्या देहासकट साऱ्या दृश्य पदार्थांचे भान नाहीसे झाले की मग जिकडे तिकडे केवळ आत्मस्वरूप भासू लागते. अगदी चिकाटीने सूक्ष्म विचार केला तर दृश्याला मुळातच खरे अस्तित्व नाही असे कळून येईल.
जे खोटे आहे ते खोटे असे जाणूनच जर पाहिले, इतकेच नव्हे तर जे खोटे आहे ते खोटेपणाने अनुभवास आले म्हणजे निसंशय आत्मज्ञान झाले. यालाच मोक्ष असे नाव आहे. हे श्रोत्यांनी नीट ऐकून ठेवावे. जे खरे आहे ते स्वतः सिद्ध असते, ते काही नवीन निर्माण करावे लागत नाही. पण जे खोटे असते ते खऱ्यावर झाकण घालते, त्यामुळे खरे किंचित लोपल्यासारखे होते. खोट्याचा खोटेपणा ध्यानात आला की ते आपोआप बाजूला सरते व सत्य सहज प्रकट होते. खोट्याच्या अंमलातून सुटणे हाच मोक्ष होय. सद्गुरूंचे वचन जो आपल्या हृदयामध्ये घट्ट धरून ठेवतो तोच मोक्षाचा अधिकारी होतो. सद्गुरूंच्या वचनाचे श्रवण आणि मनन अत्यंत आदराने तो पुन्हा पुन्हा करीत असतो. आता यानंतर आत्मदर्शी पुरुषाची अवस्था काय असते याचे फार सुरेख वर्णन आहे. ज्या अनुभवामध्ये द्वैतच नाही तेथे पूर्वपक्ष आणि उत्तरपक्ष दोन्ही स्वरूपात विलीन होतात. तेथे लक्ष व अलक्ष दोन्ही शिल्लक उरत नाहीत. लक्ष हा मायेचा प्रांत तर अलक्ष हा स्वरूपाचा प्रांत. पण जेथे माया नाहीशी होऊन जाते तिथे लक्ष लय पावते आणि त्याचबरोबर अलक्ष पण लयास जाते. केवळ आत्मा तेवढा राहतो. या स्थितीला मोक्ष असे म्हणतात. तेथे ध्यान आणि धारणा थांबते. कल्पना निर्विकल्प स्वरूपामध्ये विरून जाते आणि केवळ शुद्ध जाणीवमय अत्यंत सूक्ष्म ब्रह्मस्वरूप तेवढे शिल्लक उरते. मन मनपणाने असते तोपर्यंत ध्यान व धारणा जरूर पडते, पण साधका अवस्था संपून स्वरूप साक्षात्कार झाला की मन उन्मन होते. मग धारणा, ध्यान व कल्पना इत्यादी गोष्टी आपोआप विराम पावतात. प्रपंचरूपी मृगजळ सुकून जाते. देहबुद्धीने घातलेले व मुळातच खोटे असलेले मीपणाचे बंधन तुटते आणि जो वास्तविक अजन्मा असा आत्मा त्याची जन्म मरणाच्या दुःखातून सुटका होते. अत्यंत अलिप्त असणारा आत्मा आसक्तीच्या रोगाने पिडला होता, तो रोग नाहीसा होतो. जो मूळचा देहाच्या पलीकडे राहणारा खरा, पण त्याला मी देहच आहे ही संकुचित भावना जडली होती, ती भावना नाहीशी होते. ज्याला कसलीही दृश्याची मर्यादा उपाधी नव्हती त्याला दृश्य प्रपंचाची उपाधी जडली होती, ती उपाधी आत्मानात्म विवेकाने तोडून टाकली. जो मूळचा खरा एकच एक होता त्याला अनेकपणाचा मिथ्या भास झाला, तो भास नाहीसा करून अद्वैताला चिटकलेले द्वैत तोडून टाकले. आत्म्याचा हरवलेला स्वाभाविक एकांत त्यास परत मिळवून दिला. जो अनंतच आहे त्याची लोपलेली अनंतपणाची जाणीव परत उजळून दिली. ज्याचे जागेपण झाकले होते ते नीट जागे केले. जागेपणा स्वरूपाची जाणीव करून दिली आणि मी आहे या ज्ञानाला मी आत्माच आहे असे आत्मज्ञानाचे स्वरूप दिले. अमृत आत्म्याच्या मागे मृत्यूचे लचांड लागले होते ते सोडून त्याचे अमरत्व त्यास परत दिले.
मोक्षाला राहायला जागा नाही असे झाले होते, त्यास मुक्तीचे घर राहावयास मिळवून दिले. जीव आणि परमात्मा यांचा कायमचा संयोग घडावा अशी जोड घालून दिली. निर्गुण परब्रह्मावर सगुणपणाचा आळ आला होता, तो नाहीसा करून त्याचे मूळ निर्गुणपण प्रस्थापित केले. मानवजन्माच्या सार्थकामध्ये परमोच्च सार्थक साधले आणि फार फार दिवसांनी स्वतःची स्वतःशी गाठ पडली. द्वैताचा पडदा आल्याने अद्वैत दृष्टीआड झाले होते, तो पडदा फाडून अद्वैत प्रकट केले. अभेदाच्या अनुभवाने भेदाचा मागमूस नाहीसा केला. पंचभूतांच्या बनलेल्या दृश्यविश्वाला मिथ्यापणाने पाहून प्रपंचाचा भ्रम नाहीसा केला. जन्मभर केलेल्या साधनाचे फळ पदरात पडले, कारण स्वस्वरूपाचे साक्षात दर्शन झाले. निश्चळ ब्रह्मवस्तूवर साचलेला चंचल मायेचा कचरा बाजूस सारून मूळचा निश्चळपणा उघड केला. निर्मळ आत्मस्वरूपावर आलेला अविद्यारूपी मळ आत्मानात्मविवेकाने झाडून टाकला. स्वस्वरूपनिधान जवळच होते, पण भ्रमामुळे ते सापडत नव्हते. भ्रमनिरास होऊन ते ज्याचे त्यास प्राप्त झाले आणि अशा रीतीने स्वस्वरूपाचे दर्शन झाल्यामुळे जिवंतपणी आपल्यादेखत जन्ममरणाचे दुःख नाहीसे झाले. एका ब्राह्मणास स्वप्न पडले, आपण हीन जातीचे आहोत असे त्याने त्यात पाहिले. तो फार घाबरला, पण जागा होताच आपण ब्राह्मण आहोत हे ध्यानात आले. त्याचप्रमाणे मी देह आहे या भ्रमाने जीव उगाच दुःखे भोगतो. मी आत्मा आहे हे ज्ञान झाल्यावर तो निर्भय होतो. मी आत्माच आहे असे ज्ञान ज्या पुरुषास होते त्याचे लक्षण पुढील समासामध्ये सांगितले आहे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे आत्मदर्शन नाम समास आठवा समाप्त. जय जय रघुवीर समर्थ. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास कमेंट, लाईक, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. श्रीराम.